बटाटा वड्यापेक्षा आपण काहीतरी नवीन डिश ट्राय करूया, तो म्हणजे कढी वडा. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात आपण कढी वडा कसा बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी ब्लॉग्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कढीवडा. कढीवडा हा सकाळच्या नाश्त्यासाठी खाल्ला जातो. तर आपण पाहूयात आपण कढीवडा कसा करतो. कढीवडा बनवण्यासाठी मी घेतलेले आहे ते नऊ ते दहा बटाटे, गरजेनुसार पाणी आणि थोडं मीठ. आता मी हे बटाटे कुकरमध्ये टाकते. त्यामध्ये पाणी पण टाकते आणि मीठ टाकते. मीठ टाकल्याने बटाट्याची साल व्यवस्थित निघते. तर आपण याला झाकण लावून घेऊ आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. तर आता बटाटे वडे करण्यासाठी मी इथे घेतलेले आहे नऊ ते दहा बटाटे शिजवून, सात ते आठ हिरव्या मिरच्या, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, एक इंच आलं, कढीपत्ता, अर्धी अर्धा चमचा जिरं, एक चमचा मोहरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. आता आपण हिरवी मिरची आणि लसूण अद्रक यांचे वाटण करून घेऊ. आता मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल ओतलं आहे. तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकणार टाकली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. आता त्यामध्ये वाटण केलेली मिरची, लसूण आणि अद्रक हे टाकून चांगलं परतून घेणार आहे.
तर त्यामध्ये मी हळद टाकणार आहे. वाटणाला चव येण्यासाठी एकदम थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्याने मिरची तिखट लागत नाही आणि मिरचीला थोडी चव येते. आता त्यामध्ये मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकणार आहे. आता आपला बटाट्याच्या भाजीचा हा मसाला तयार आहे. तर आपण गॅस बंद करू. आता या मसाल्यामध्येच मी उकडलेला बटाटा सोलून घेतलेला आहे आणि त्याचं फोडून पण घेतलेला आहे. तो या सगळ्या याच्यात मिक्स करणार आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ पण टाकणार आहे. मी सर्व काही हातानेच असं मिक्स करणार आहे. त्यामध्ये अजून ही बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. आपण हे खाली ठेवून मिक्स करू.
आता आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. आपण हे थोडा वेळ साईडला ठेवू आणि बटाटे बटाटे वड्यांसाठी पीठ खलून घेऊ. तर बटाटे वडेचे पीठ खलवण्यासाठी मी घेतलेले आहे ते अर्धे वाटी बेसन पीठ, थोडा सोडा, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा ओवा. आता आपण हे सर्व मिक्स करू. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून सगळे एकत्र मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपण सगळं एकत्र मिक्स करू. अशा प्रकारे आता मी हे पीठ खलवून घेतलेलं आहे. पीठ खलवून झालं की पीठ असं पडलं पाहिजे, तेव्हा वडे आपले चांगले येतात. आता आपण हे पीठ पण थोडा वेळ साईडला ठेवू. अशा पद्धतीने आपले सर्व हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे, तर वडे चांगले येतात. आता आपण हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. आता मी कढी करण्यासाठी इथे घेतलेले आहे अर्धा के जी दही, मोहरी दोन चमचे, जिरे दोन चमचे, तीन ते चार हिरव्या मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी कढी ही रेसिपी करणार आहे. कढी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे तर अर्धा किलो दही, दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, कढीपत्ता, दोन चमचे बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा हळद. तर आता आपण हे मिक्स करू. हे असं फेटून घेऊ. विस्कच्या साहाय्याने आता आपण हे सर्व असं फेटून घेऊ. दह्यामध्ये एक पण गुठळी राहिली नाही पाहिजे.
अशा प्रकारे आपण हे फेटून घेतलेले आहे. दह्यामध्ये एक पण गुठळी नाही राहिली की आपल्या कढी फाट फुटत नाही. कढी आपण चांगली शिजवून घेतली तरी कधी कढी कधीच फुटत नाही, असं दही फेटून घेतले की. आता आपण हे फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे दोन चमचे बेसन पीठ ॲड करणार आहे आणि ते पण चांगले फेटून घेणार आहे. बेसन पिठाने कढीला खूप छान चव येते. त्यामध्ये मी थोडं पाणी पण ओतणार आहे. त्यामध्ये मी साधारण एक कप एवढं पाणी ओतणार आहे आणि आता हे सर्व चांगले मिक्स करून घेणार आहे. हे अशा प्रकारे फेटून चांगले मिक्स करून घेणार आहे. आता बेसन पिठाच्या गुठळ्या फुटलेल्या आहेत, हे साईडने राहिलेल्या ते पण आपण फोडून घेऊ. आता आपलं दही चांगलं थिक झालेलं आहे. आता मी लसूण आणि हिरवी मिरची यांचं वाटण करून घेते. अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून तर मी त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. हे वाटण आपण अजून थोडं बारीक करू वाटून घेऊ.
अशा प्रकारे अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये मी पाच ते सहा चमचे तेल ओतणार आहे. कढीसाठी तेल जास्त असले की कढी छान होते. आता मी इथे कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल ओतले आहे. तेल गरम करून घेतले की त्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. आता मी त्यामध्ये दोन चमचे मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये दोन चमचे जिरे ॲड करत आहे. भरपूर सारा असा कढीपत्ता टाकणार आहे. आता त्यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहे. हळद चांगली परतली की त्यामध्ये मिरची, लसूण यांचं केलेलं वाटण टाकणार आहे. ते चांगले परतून घेणार आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे. थोडीशी कोथिंबीर. हे सर्व चांगलं मिक्स करून घेणार आहे.
हे सर्व चांगले परतवून झाले की त्यामध्ये फेटलेले दही ॲड करणार आहे. आता मी त्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहे. आपल्याला जेवढे ठीक पाहिजे असेल तेवढे आपण पाणी ॲड करावे. आता आपण त्यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी ॲड करायचे आहे. आपल्याला किती ठीक पाहिजे, किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचे आहे. आता आपण कढीला उकळी घेऊ. अशा प्रकारे आता आपल्या कढीला उकळी आलेली आहे. आता आपण अजून गॅस थोडा कमी करून थोडा वेळ ही कढी शिजवून घेऊ. म्हणजे त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड केलेलं चांगलं शिजतं. अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करू. आता हे सगळे वडे अशा प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊ. आता मी यामध्ये वडे सोडते. अशा प्रकारे आता आपण वडे चांगले तळून घेऊ.
वडे तळले आहेत, आता आपण हे वडे काढून घेऊ. यांचं तेल व्यवस्थित निथाळून घेऊ. अशा प्रकारे आता आपण सगळे वडे तळून घेऊ.